नमस्कार. सध्या आज दिवसभरातल्या ज्या चर्चांचा विषय आहे तर त्याच्यावर mohan bhagwat आणि इतर साधू संत असा एक मुद्दा चर्चेला जातोय, चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यावर आपण प्रतिक्रिया घेत आहोत श्री महंत सुधीरदास महाराजांचा. नेमका विषय असा आहे की मंदिरांच्या खाली दर्गा आहे हा विषय घेऊ नये असा प्रकारचं एक जे स्टेटमेंट आलं आणि त्याला संत महंतांनी विरोध केला. मात्र आपल्याबरोबर जे संत आहेत त्यांचं काय मत आहे, ते काय म्हणतात हे आपण जाणून घेऊया. नंतर पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
नाही, आदरणीय मोहनजी भागवत जींनी जी एक भूमिका मांडली त्या भूमिकेमध्ये पुण्याला ते असं म्हणाले की प्रत्येक मशिदीच्या खाली शिवमंदिर शोधू नका. त्याचं जे कारण मुख्य होतं की आज जागतिक परिस्थिती जी आपण पाहत आहोत, इस्रायल इराण युद्धाच्या अगदी हाय मोडवर आहेत, युक्रेन रशिया वॉर सुरू आहे, अफगाणिस्तान पाकिस्तान पेटलंय, मुस्लिम सर्व संघटनांनी उचल खाल्ली, बांगलादेशमध्ये जी काही घटना घडत आहेत, संबलमध्ये ज्या पद्धतीच्या अगदी दंगेखोर परिस्थिती निर्माण झाली, वक्फ बोर्डचा प्रश्न उपस्थित झालेला होता, पार्लमेंटमध्ये जॉईंट पार्लमेंटरी कमिटी त्यावरती नेमली गेली. या सर्व भूमीच्या माध्यमातून ज्या काही आतंकवादी संघटना आहेत भारतामध्ये त्या मोठ्या प्रमाणावरती दंगल धोके घडवू शकतात, अशांत भारताला करण्याचा प्रयत्न अनेक माध्यमातून होतोय आणि त्यामध्ये आपण हा विषय तूर्त घेऊ नये असा एकंदरीत त्यांचा जो अभिप्राय होता तो मला वाटतं. आणि त्या विषयाचं जे एक डोळसपणे त्याकडे न पाहता काही महात्म्यांनी, काही संतांनी त्याचा विपर्यास करून आपली योग्यता नसताना देखील आदरणीय सरसंघचालकांवर जी टीका टिप्पणी केली ती व्यक्तिशः मला देखील फारशी आवडलेली नाही. आणि जे काही मंडळी आहेत, आदरणीय रामभद्राचार्य आम्हाला सर्वांना पूजनीय आहेत, त्यांनी जो मत मांडलं की बुवा धर्माचा अधिकार हा आमच्याकडे आहे, जगद्गुरू रामानंदाचार्यांकडे किंवा शंकराचार्यांकडे आहे, त्यानुसार आम्ही मांडणी करत आहोत. परंतु संघ जो आहे गेली आज 75-80 वर्ष हिंदूंचं सर्वात मोठं, जगातलं सर्वात मोठं संघटन राहिलेलं आहे आणि हिंदूंकरता संघाने गेल्या 100 वर्षामध्ये जे काही कार्य केलंय त्याच्या आसपास देखील कोणी पोहोचू शकत नाही. आणि एका दिवसाच्या एका स्टेटमेंटवरनं तुम्ही संघाचं श्रेय नाकारत आहात, संघावरती टीका टिप्पणी करत आहात, सरसंघचालकांवरती काही गोष्टी बोलत आहात. तर हे आपला त्यांनी धंदा पाहावा, धर्म हा विषय वेगळा आहे. तुम्ही धर्माच्या नावावरती उद्योगधंदे करून पैसे मिळवत आहात, पापड बेच के आप बडे हो गए, तो मला असं वाटतं की आपली योग्यता नसताना आपण संघावर बोलू नये असं माझं मत आहे. आणि संघ असल्या गोष्टीला भीक देखील घालत नाही आणि पाहत देखील नाही. आणि आदरणीय सरसंघचालकांनी जरी काही भूमिका मांडली तरी ती भूमिका दुरुस्त होऊ शकते. याचा अर्थ असं नव्हे की ते काही हिंदुत्ववादी विषय सोडून दुसऱ्या काहीतरी विषयावरती येत आहेत असं मला वाटतं.
काही लोकांचा जो रोख होता तो असा होता की ही भूमिका जी आहे ती मुस्लिम धार्जिणी होते, असं ते एकंदर स्टेटमेंटचा रोख किंवा हेतू होता असं वाटतं का?
नाही, असं मुस्लिम धार्जिणे असण्याचा काय विषय? संघ कसला मुस्लिम धार्जिणी? आज तिथे मित्रस्य चक्षुषा समीक्षा आहे. आज आपण सर्व जगात काय चाललंय याची एक समीक्षा होऊन आपण काय विषय ठेवले पाहिजे. आता देशापुढे अनेक महत्त्वाचे विषय आहेत, हा विषय देखील महत्त्वाचाच आहे. जे काही आमच्याकडे तर 1400 अशा मशिदींची इंडेक्स आहे की त्या विषयावरती डिस्प्यूट्स आहेत. परंतु आता दोन्ही गोष्टीचं आपण आकलन केलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाने त्या दिवशी जो टेम्पल ॲक्ट आहे किंवा अन्य संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने देखील रिमार्क्स मारले किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने देखील आमच्याकडे या संदर्भाचे वर्शिप ॲक्टच्या संदर्भामध्ये हे पाठवावं आणि त्यांनी तिथे संपूर्ण न्यायालयीन प्रक्रियेला सुप्रीम कोर्ट ज्या वेळेला म्हणते की या संदर्भाच्या याचिका तुम्ही दाखल करून घेऊ नये, आत्ता थांबा, वेट, माझ्याकडे काही गोष्टी सुप्रीम कोर्टाने मागितल्या आहेत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे, अटर्नी जनरलला तसे त्यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने देखील निर्देश दिलेले आहेत. अशा पार्श्वभूमीवरती हे आलेलं स्टेटमेंट आहे. आपण एक सुप्रीम कोर्ट काय म्हणते ते पाहतच नाहीये आणि आपण फक्त सरसंघचालकांना टार्गेट करून जर बोलायचंच असेल तर ते योग्य नाही असं मला वाटतं.
विषय धर्मसंसदेत जाईल का?
धर्मसंसदेत तो विषय येऊ नये अशीच आमची इच्छा आहे, पण तो जाण्याची काही मंडळी मुद्दाम काढण्याची देखील प्रयाग कुंभमेळ्यामध्ये काही मंडळींचे उद्योग चालले.
अच्छा, काय वाटतं?
असे विषय धर्मसंसदेत येऊ नये असंच मला वाटतं. आणि सरसंघचालकांच्या निषेधाचा ठराव म्हणजे खूपच गंमत झाली. चुकीच्या गोष्टी त्या होणार नाहीत अशी माझी पूर्ण खात्री आहे.
कुठेतरी आपण जर बघितलं तर जे न्यायालयाचे आदेश आहे, सरसंघचालकाची भूमिका आहे, कुठेतरी धर्म आणि संविधान या दोघांचाही पालन होताना दिसतंय किंवा ते त्याच्यावर चालत आहे. मात्र वेगवेगळ्या विषयांना वेगवेगळी हवा देऊन कुठेतरी वातावरण दुसरीकडेच न्यायचा प्रयत्न होतोय.
धर्म आपल्या आचरणाची गोष्ट आहे. भारत हे संविधानानुसार चालत आहे आणि धर्माच्या माध्यमातून असलेल्या गोष्टी देखील राम जन्मभूमीचा विषय आपण संपूर्णतः संसदेच्या मार्गाने देखील सोडवू शकलो असतो, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये तो निर्णय गेल्यानंतर देवधर्माचा विषय देखील आपण कायद्याचं पालन करून सोडवलेला आहे, सुटला आहे आणि कायद्याचेच आपण विषय घेऊन तो सोडणार आहोत. धर्म हा आपल्या आचरणाची गोष्ट आहे, पण ज्या वेळेला राष्ट्र आणि राष्ट्राचं हित पाहिलं जातं त्यावेळेला संविधान हे सर्वोच्च पर्याय असं आमचं मत आहे. इतर धर्मीय ते मानत नाही आहेत. इतर धर्मीय म्हणतात की आमच्या धर्मग्रंथाचं महत्त्व हे संविधानापेक्षा मोठं आहे. तर ही जी प्रामुख्याने जी भूमिका होते आहे, हिंदू अत्यंत प्रामाणिकपणे देशाची कायदा कानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे त्याला सर्वोच्च स्थानीच ठेवत आहे. आमचे धर्मग्रंथ निश्चितच सर्वोच्च स्थानी आहेत, सुप्रीम आहेत ते, परंतु देशामध्ये कायद्याचंच राज्य राहणार.
तर हे होते श्री महंत, त्यांनी आपली अगदी रोखठोक भूमिका मांडलेली आहे. नेमकं जे मोहन भागवतजी यांचं जे वक्तव्य होतं ते काय अर्थाने घेतलं पाहिजे आणि काय करू नये अशी त्यांची स्पष्ट त्यांनी त्यांचं मत दिलेलं आहे. बघूया याच्या प्रकरणात पुढं काय घडतं, धर्मसंसदेत हा मुद्दा जातो की नाही हे बघणं थोडंसं औत्सुकाचं असेल आणि काही दिवसातच ते कळेल. पण आपल्याला 14 तारखेला महाकुंभाचा मोठा गर्दी जमेल, तिथं सर्व साधू संत जमतील, त्याच वेळेस आपल्याला ह्या प्रश्नावर तिथं चर्चा होते की नाही हे समजेल. पण तोपर्यंत तरी सध्या ह्या मुद्द्याला वारा द्यायचा, हवा द्यायचं काम सुरू राहील असंच दिसतंय. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak.